केंद्रीय नागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते कैलासवसी बलभीमाना जगताप क्रीडानगरी वाडिया पार्क येथे महाराष्ट्र केसरी स्पर्धा मैदानाचे मातीपूजन करण्यात आले कुस्तीला नवे वैभव मिळवून देण्यासाठी सर्वांनी मिळून एकत्रित प्रयत्न करावे असे आवाहन केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केले या, या कार्यक्रमास आमदार शिवाजीराव करडीले आमदार तथा अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष संग्राम जगताप महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पैलवान रामदास तडस महापालिका आयुक्त यशवंत डांगे माजी आमदार अरुण काका जगताप महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे उपाध्यक्ष गुलाबराव दगडे सरचिटणीस हिंद केसरी पैलवान योगेश दोडके उपस्थित होते केंद्रीय राज्यमंत्री श्री मोहळ म्हणाले अहिल्यानगर जिल्ह्याला कुस्तीची वैभवशाली परंपरा आहे त्यामुळे येथे होणारी महाराष्ट्र केसरी स्पर्धा निश्चितपणे मोठी आणि यशस्वी होईल खाशाबा जाधव यांच्यानंतर ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारा पैलवान आपल्याकडे झाला नाही त्यामुळे अशा स्पर्धेतून कुस्तीमध्ये देशाचे नेतृत्व करणारे कुस्तीगीर घडवण्याची गरज आहे स्पर्धेचे यशस्वीपणे आयोजन झाल्यास कुस्तीगिऱ्यांना प्रेरणा मिळते अहिल्या नगरमध्ये होणारी स्पर्धा कुस्ती क्षेत्राला नवी ऊर्जा देण्यात यशस्वी ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला महाराष्ट्रातल्या मातीतल्या या खेळाला शासनाने भरीव अर्थसहाय्य दिले असून महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी एक कोटी रुपये देण्याचा आणि महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरीचा पुरस्कार रकमेतही वाढ करण्याचा निर्णय शासनाने यापूर्वीच स्पर्धेच्या वेळी घेतलं असल्याचे त्यांनी सांगितले